वीज ग्राहकांना अभय. महावितरणची अभय योजना. अडतीस लाख वीज ग्राहकांसाठी ही योजना. थकबाकीदार वीज ग्राहकांना मिळणार दिलासा. वीज बिल थकबाकीवरील व्याज माफ. ग्राहकांनी ऑनलाईन पद्धतीनं याचा लाभ घ्यावा. वीज ग्राहकांसाठी अभय योजना. अभय योजना एक सप्टेंबरपासून लागू. अडतीस लाख वीज ग्राहकांना दिलासा. ग्राहकांचे एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ. देवाभाऊंचा वीज ग्राहकांना दिलासा. महाराष्ट्रामधील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणकडनं अभय योजना सुरू करण्यात आली आहे. एक सप्टेंबरपासून ही योजना अंमलात येते. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार महावितरणनं हा निर्णय घेतला. वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या अडतीस लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी अभय योजनेचा फायदा होणार आहे. या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ केले जाणार आहेत. या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्यानं वीज कनेक्शन मिळेल. महावितरणच्या वेबसाईटवर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीनं याचा लाभ घेता येणार आहे.